एखाद्या व्यक्तीच्या तारखांमध्ये दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस तारीख आहे जन्माची, शिवाय पत्रिकेमध्ये जर चंद्र आणि नेपच्यून, चंद्र आणि हर्षल हे एकत्रच बसलेले आहेत, म्हणजे हे दोन्ही दोन्ही कॉम्बिनेशन्स आपल्याला दिसतात की मुलांक दोन आहे आणि शिवाय चंद्र हा नेपच्यून किंवा हर्षल बरोबर बसलेला आहे, तर अशा व्यक्तींना घरातल्यांना हँडल करणं खूप भारी जातं. म्हणजे मी आत्ता बोलतीये ना तर तुम्ही लगेच पत्रिका चेक करा आणि ऑब्झर्व करा की दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस जन्मतारीख आहे तुमच्या मुलाची, नवऱ्याची, पत्नीची किंवा कुणाची, आणि त्याच्या पत्रिकेत चेक करा जन्मकोष्टकात की चंद्र आणि नेपच्यून किंवा चंद्र आणि हर्षल हे एकत्र बसलेत का, तर या व्यक्तींना हँडल करणं तुम्हाला प्रचंड भारी जातं. विशेषतः अमावस्या पौर्णिमांचे जे दिवस येतात त्यावेळी या लोकांचा स्वभाव अति तीव्र झालेला आपल्याला पाहायला मिळेल, कारण दोन्ही ठिकाणी चंद्रां चंद्राचं जे प्रभुत्व आहे ते आपल्याला खूप स्ट्रॉंग.